पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतो दहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी आणि मुहूर्त काय आहे याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. सध्या श्रावण महिना चालू आहे. यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी 26 ऑगस्टला आहे. या दिवशी श्रावणातील चौथा सोमवारसुद्धा आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म व्यापार युगातील रोहिणी नक्षत्रामध्ये रामकृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला होता. त्यांचे आई वडील वासुदेव आणि देवकी होते. अष्टमी तिथीची सुरुवात 26 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 19 मिनिटांनी आणि समाप्ती तिथी 27 ऑगस्टला पहाटे 2 वाजून 19 मिनिटांनी आहे. कृष्ण जन्माष्टमी पूजेची वेळ मध्यरात्री 12 वाजून 2 मिनिटांनी ते 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे आपण या वेळेत श्रीकृष्णांची पूजा करून घ्यायची आहे. 12 वाजून 2 मिनिटांनी पाळणा म्हणायचा आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. उपवास हा 26 ऑगस्टला धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी मांडलेल्या पूजेची उत्तर पूजा करावी लागते. नंतर गोपालकाला करा. गोपालकाला केल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. पुत्रप्राप्तीसाठी हा उपवास नक्की करा. या उपवासामध्ये तुम्ही फळाहार करू शकता. ज्यांना शक्य नसेल त्यांनी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी चालतील. एक पाट घ्या, त्या पाटावर पिवळे वस्त्र ठेवा. पिवळा रंग भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यानंतर पूजा करा. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांची लड्डू गोपाळ मूर्ती एका तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवा. थोडी फुलांनी सजावट करा. नंतर पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. नंतर पंचामृताने अभिषेक करा. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर, मध याने अभिषेक करा आणि अखंड ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अखंड जप करा. नंतर परत पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर थोडीशी पाळण्याची फुलाने सजावट करून घ्या. बाळ श्रीकृष्णांच्या आसनाखाली थोडीशी फुलाची सजावट करा. बाळ श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे रूप आहे, त्यामुळे तुळशीपत्र अर्पण करा. तुळशीची पाने किंवा कोणत्याही झाडाची पाने रात्री तोडू नका, अगोदर सकाळीच तोडून ठेवा.
तसेच गाई आणि वासरू यांच्या मूर्तीचीही पूजा करून घ्या. श्रीकृष्णांना अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर श्रीकृष्णांच्या मूर्तीची पूजा करून झाल्यानंतर मूर्ती पाळण्यात ठेवायची आहे. नंतर पाळणा म्हणायचा. त्यानंतर एक नारळ फोडायचा आहे. कृष्ण जन्म झाला म्हणून या नारळाचा प्रसाद घरातील सर्व व्यक्तींना द्यायचा आहे व भगवान बाळ श्रीकृष्णांना दही, दूध, लोणी खूप प्रिय होतं. जर शक्य असेल तर तुम्ही या दिवशी लोण्याचा प्रसाद नक्की दाखवावा. अशा प्रकारे तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीला पूजा करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.